श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, श्रावण असा पवित्र महिना सुरुवात झालेली आहे. तर श्रावण महिना हा अगदी बघा व्रतवैकल्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. श्रावण महिना हा भोलेनाथ यांना समर्पित आहे, कारण की हा महिन्यामध्ये सण व्रत खूप असतात, तसेच आपण भोलेनाथांची देखील सेवा करतो, त्यामुळे हा महिना भोलेनाथांना समर्पित आहे. या महिन्यामध्ये शिवभक्त कावड घेऊन देखील येतात आणि गंगेच्या पाण्याने शिवलिंगावरती अभिषेक करतात. अगदी बघा आपल्या परीनं होईल त्या प्रकारे सेवा मात्र प्रत्येकाच्या चालूच असतात. मग असाच एक बघा प्रभावशाली असा हा उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या जीवनातील दुःख दारिद्र्य जे काही दोष आहेत ते दूर होतील. बघा, श्रावणातील प्रत्येक सोमवारी आपण महादेवाच्या मंदिरात जातो, पूजा करतो, घरी देखील पूजा करतो. याचे कारण म्हणजे श्रावण महिन्यात शिवपार्वती यांच्या पूजेला एक वेगळंच महत्त्व आहे. अगदी आपल्या शास्त्रामध्ये देखील बघा, या श्रावण महिन्यामध्ये पूजा आणि सेवा ह्या आपल्याला आवर्जूनच करायच्या आहेत. मग बघा, त्याच पद्धतीने आपल्याला एका झाडाची देखील पूजा करायची आहे. बघा, हा श्रावण महिना संपायच्या अगोदर तुम्ही या झाडाची पूजा नक्कीच करा. तुमच्या जीवनातील दुःख दारिद्र्य नावाला देखील उरणार नाही असा हा प्रभावशाली उपाय आहे. अगदी आपल्या हिंदू शास्त्रामध्ये धर्मामध्ये देखील झाडाची पूजा करतात, तितकंच महत्त्व आहे. मग कोणत्या झाडाची पूजा करायची, कोणत्या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा, कशा पद्धतीने आपल्याला ही सर्व पूजा करायची, याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. बघा, श्रावण महिन्यातील सोमवार झालेला आहे. आज आहे नागपंचमी आणि आपण बघा भोलेनाथ यांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी अगदी प्रत्येक व्यक्ती उपवास, पूजा, सेवा नक्कीच करतात. तसंच बघा, आता भोलेनाथांची पूजा म्हटलं की सगळ्यात अगोदर आपल्या डोळ्यासमोर येतं ते म्हणजे बेलाचं पान. आणि मग आता त्याच आपल्याला बेलाच्या झाडाची किंवा त्यां त्याची आपल्याला पूजा करायची आहे. आता बेलाच्या झाडाची केवळ बघा देवता ही पूजा करतात. पुराणानुसार जो कोणी शिवलिंगाला भक्तिपूर्वक त्रिपुष्प बेलपत्र अर्पण करतो त्याला भगवान शिव सर्व शुभेच्छा देतात, त्यांच्या सर्व मनोकामना देखील पूर्ण करतात. एवढं या बेलाला महत्त्व आहे.
कारण की बघा, श्रावण महिन्यामध्ये बेलाच्या झाडाची जर आपण पूजा करायचीच आहे, अगदी महिनाभर सेवा केली तरी देखील चालेल. अगदी बघा, आपण संध्याकाळी दिवा लावू शकतो. बेलाच्या झाडाची पूजा केली तर म्हणजे सोमवारी किंवा शनिवारी तुम्ही कधीही या झाडाजवळ जाऊन आपल्याला पूजा करायची. यासाठी बघा आपल्याला लागणार आहे एक तुपाचा दिवा, फुलं, अगरबत्ती. अगदी बघा आपल्या पद्धतीनं होईल तशी पूजा नक्कीच करा. बघा, एक तांब्या भरून पाणी घेऊन जा, ताटामध्ये पंचपाळं, फुलं, अगरबत्ती, दिवा, धूप हे सर्व काही घेऊन आपल्याला बेलाच्या झाडापाशी जायचं आहे. कारण की बघा आपल्याला या बेलाच्या झाडाचं महत्त्वच एवढं आहे. तसेच यामध्ये महालक्ष्मी देवीचा देखील वास असतो असेही सांगितले जाते. शिवपार्वती पूजनात अर्पण केलेल्या बेलाच्या पानामुळे दोन्ही देवतांचे शुभ आशीर्वाद आपल्याला लाभतात. आता बेलाच्या झाडाजवळ गेल्यानंतर बघा आपल्याला अगोदर दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा लावल्यानंतर आपल्याला आपण एक तांब्या भरून पाणी घेऊन जाणार आहोत. ते ते तांब्या भरून पाणी देखील आपल्याला बेलाच्या झाडाला घालायचं आहे. हळदी, कुंकू, फूल, अक्षदा, अगरबत्ती, धूप हे सर्व काही तिथं पूजा करायची आहे. दोन्ही हात जोडून डोकं टेकवून आपल्याला बेलाच्या झाडाला डोकं टेकून नमस्कार करायचा आहे. आपल्या जीवनातील बघा ज्या काही अडीअडचणी आहेत, जे काही विघ्न, ज्या काही समस्या आहेत ते दूर होण्यासाठी भोलेनाथ आणि माता पार्वती यांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि मग तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, ती पूर्ण होण्यासाठी देखील आपल्याला प्रार्थना करायची आहे. बघा, महादेव हे आपले वडिलाप्रमाणे आहेत आणि माता पार्वती हे आपल्या आईप्रमाणे आहे. त्याच्यामुळे त्यांच्या लेकरांची इच्छा ही नक्कीच पूर्ण करणार आहेत आणि त्यांच्या जीवनातील जे काही समस्या आहेत ते देखील नक्कीच दूर करणार आहेत. आणि या सर्व गोष्टी करत असताना बघा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप नक्कीच करत राहा. आणि तुम्हाला जर शक्य झालं तर बेलाच्या झाडाला प्रदक्षिणा देखील घाला. त्यानंतर बघा बेलाच्या बुडाची समजा खोडाची आपल्याला जी माती आहे थोडीशी घरी आणायची आहे. आपल्या कपाळाला देखील त्याचा एक टिळक लावायचा आहे आणि घरातील प्रत्येक व्यक्तीला देखील त्याचा टिळक लावायचा आहे. आणि ती माती आणल्यानंतर बघा एवढा श्रावण महिना त्याची एक पोटली बांधून आपल्या घरामध्ये बांधून ठेवा. त्यानंतर श्रावण महिना पूर्ण झाल्यानंतर तुम्ही विसर्जित केली तरी देखील चालेल. अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.